घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
परिसरातील काही हरिभक्तपरायण मंडळी, त्यातमध्ये प्रामुख्याने वालेकर महाराज, त्यांचे सर्व सहकारी हे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकळ संतांच्या पादुका, ज्या संतांनी महाराष्ट्र उभा राहण्यासाठी योगदान दिलेलं आहे, असे जे मान्यवर महाराज, ज्यामध्ये एकनाथ महाराज आहेत, सावता महाराज आहेत, सेना महाराज आहेत, नामदेव महाराज आहेत, ज्ञानेश्वर महाराज आहेत, तुकाराम महाराज आहेत, साईबाबा आहेत, अशा सर्व संतांच्या पादुका या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या तालुक्यामध्ये येत आहेत. आणि भाविक भक्तांना ही एक प्रकारची पर्वणी आहे. त्यामध्ये सर्व पादुकांचं दर्शन एक ठिकाणी आपल्याला होऊ शकतं आणि या मंडळींच्या अट्टहासाने हा कार्यक्रम संपन्न होत असताना निश्चितपणानं ही ऊर्जा आपल्याला त्या ठिकाणी जाऊन मिळणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी चौफुला या ठिकाणी तो कार्यक्रम होतोय, 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. मान्यवर कीर्तनकार त्या ठिकाणी महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार त्या निमित्ताने येणार आहेत आणि हरिजागर होणार आहे की जेणेकरून तो सर्वसामान्यांच्या विचाराप्रत किंवा त्यांच्या मनांच्या पर्यंत तो कार्यक्रम पोहोचावा आणि त्याचं मार्गदर्शन व्हावं, ती ऊर्जा मिळावी या हेतूने हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे साथ मराठी या न्यूज चॅनेलचे सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपल्याला पाहता येईल, त्या ठिकाणी जाता येईल, आपल्याला माहिती होईल, म्हणून त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि एक प्रकारची त्या पादुकांच्या माध्यमातून मिळणारी ऊर्जा आपल्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठी ती आपल्याला उपयोगी पडू शकते, म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची मी आपणा सर्वांना मनापासून विनंती करतो. सदर कार्यक्रम राहुल भाविकांच्या सहकार्याने होतोय याची सर्वांनी नोंद घ्या. तन मन धन हे सगळ्यांनी आपल्या यथाशक्ती त्या ठिकाणी समर्पित करावं अशा प्रकारची आपणा सर्वांनाच मनापासून विनंती करतो.
धन्यवाद.